दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राजकीय पार्श्वभूमी असणारा वैभव देवरे याच्यावर इंदिरानगर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. एका इसमाकडून खंडणी मागण्याविरोधात वैभव देवरे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत अधिक माहिती अशी की एका इसमाने वैभव देवरे याच्याकडून कर्ज घेतले होते. त्या कर्जाची परतफेड करूनही वारंवार फोन करून घरी बोलावून बेकायदेशीररित्या 12 लाखांची खंडणी मागण्याविरोधात वैभव देवरे याच्यावर गुन्हा दाखल झालाय. फिर्यादी विजय खांडकर यांना पैशांची गरज असल्याने वैभव देवरे यांनी फिर्यादी यांना 3 लाख रुपये व्याजाने दिले होते. फिर्यादींनी व्याजासकट मुद्देमाल परत करून सिक्युरिटी म्हणून ठेवलेला चेक परत मागितला, परंतु देवरे यांनी चेक परत न देता फिर्यादी यांना दमबाजी केली. तसेच कुटुंबाला जीवे ठार मारण्याची धमकी देत 12 लाख रुपयांची खंडणी मागितली. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाची रेकॉर्डिंग सध्या व्हायरल होते.
हा भाऊ.
बोला ना.
हा करतोय सर, व्यवस्थित होईल. थोडं मी माझ्या पद्धतीने बरोबर तिकडे लावली लाईन, पैसे सर्व जमाड जमाड. एकदा विषय तुमचा क्लोज करायचा आहे म्हणून मी बरोबर आता अजून एका चुलत मावशीचे तिथं बी कमी शॉर्ट पडले, मी ते सर्व पैसे गोळा करतो, तुम्हाला बरोबर देतो मी.
हां.
आले आल्या तुमचं पहिलेच भाऊ हे घ्या.
किती वाजेपर्यंत याल विजय भाऊ?
आणि
मला समोर पैसे, मला समोरचं कोण सांगायचं आहे?
अहो भाऊ, आता विषय असा आहे, इथं नाशकात काही उपयोग झाला नाही. इकडून तिकडून तुम्ही काय बोलताय, कोणाकडनं थोडं थोडं घेऊन माझा एकदा विषय क्लिअर करून द्या.
ते झालं तुमचं म्हणणं बरोबर. तुम्हाला कालचीच डेट होती आपली. आता आजचा दिवस मी कसा तरी ॲडजस्ट केला तुम्हाला, बरोबर ना?
हां.
हां, आता आजचा दिवस जर उद्यावर गेला ना तर मी पैसे पूर्ण तुम्हाला सांगितलेला शब्द लक्षात आहे ना?
अहो भाऊ, तुम्ही आता प्रेशर वाईज नका करू, मी आधी आहे टेन्शनमध्ये. आलं प्रेशर वाईज अजिबात करू नका.
मग
मी तुमचे पैसे घेण्यात म्हणजे त्याच्यासाठीच आलेलो आहे.
मग
एकदाचा विषय क्लोज आणि डायरेक्ट नको संबंध बी नको, काही नाही, पैसे घ्यायचे पण नाही, काही नाही आपल्या.
ए संबंध गेले माझ्या, मला काय तुझ्याशी संबंध ठेवून तुला काय करायचं आहे? मला चाटायचं आहे का?
हां
का मला भीक मागायला यायचं तुझ्याकडं?
काय?
संबंध जाऊ दे मरू दे तिकडे, मला काही गरज नाही तुझ्याशी संबंध ठेवायची.
हो भाऊ, नीट बोल, नीट बोलायचं नीट बरं का.
मग नीट बोलायचं म्हणजे मग मला काय करायचं तुझ्याशी संबंध ठेवून?
नीट बोल. मग मग
मग
एक ते बाबा उदाहरण दुप्पट देऊन राहिलं. मी माझ्या जीवाला माहिती इथं मी 300 किलोमीटर आलेलो आहे.
300 नाही 600 आहे. पैसे घ्यायला गोड वाटलं ना, द्यायला गोड वाटू द्यायचं.
हा हा, मग चार पट पण पैसे दिले मी, आलं लक्षात?
4 पटीने नाही 8 पटीने घेईल, बरं का?
हा आलं हो.
हां, आपली आई घालायची नाही ना मग इकडं तिकडं.
हो, नीट बोला.
जर आपली जर अवकात नाही ना, बरं का?
ए बा, अवकात गंध आहे, चार पटनी पैसे घेतले, फुकटचे घेतले का मग? हा का हो?
अरे अवकात नीट बोल बरं का.
काय नीट, तू बी नीट बोल मा, तू बी नीट बोल.
मग ये ना मग समोर, तुला दाखवतो ना आता भाड्या.
मग मला आता दाखव, चाल, जे करायचं ते तुम्ही करा. मी मला माझ्या पद्धतीने मला काय करायचं मी करतो आता, बस.
चल पाहू.
लोकांचे पैसे घेऊन का बायकांना चढवतो का भाड्या?
ये. ये तू पाहू, मी आला का तो फोन
ये ना. कुठे आहे सांग ना तू. जाऊ का आता तुझ्या घरी जाऊ का?
ये, फोन लावून ये. आला का लक्षात?
हा?
मी चाल मी तुझे.
इंदिरानगर पोलिसांनी वैभव देवरे याला अटक केली असून याबाबत अधिक तपास सुरू आहे. Bureau report, Daksh news, Nashik.